नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. विदेही सद्गुरू जगन्नाथ महाराजांचा पालखी सोहळा वणी येथील नंदेश्वर देवस्थान येथून पंढरपूर वारीसाठी रवाना झाला असून नंदेश्वर देवस्थान येथून दुपारी एक वाजून सोळा मिनिटांनी पालखीला सुरुवात करण्यात आली. ही पालखी वणी शहरातील प्रमुख मार्गाने फिरून आमदार संजय देरकर यांचे निवासस्थानी पोहोचली. येथे पालखीत सहभागी सर्व भाविकांचे आमदार संजय देरकर व सौ किरण संजय देरकर व देरकर परिवाराच्या वतीने औक्षवंत करून स्वागत करण्यात आले. येथे चहा पाणी नाश्ता घेऊन वारीने पुढे प्रस्थान केले. वारीत वारकरी महिला पुरुष महाराज सहभागी झाले होते. पहिला मुक्काम चिखलगाव, नंतर वेगाव अशी परिक्रमा करीत तीन जुलैला वारी पंढरपूर येथे पोहोचणार आहे. दरवर्षी या वारीचे आयोजन करण्यात येत असून मोठ्या प्रमाणात भाविक या वारीत सहभागी होत असतात.
सद्गुरू जगन्नाथ महाराज संस्थान वेगावच्या वतीनं ही या वा- वारी पंढरपूरला जात आहे. हे तिसावं वर्ष या वारीचं आहे. श्री सद्गुरू जगन्नाथ महाराजांच्या कृपेने आणि स- स्वतः सद्गुरू जगन्नाथ महाराज एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पैदल वारी घेऊन गेले होते आणि तेव्हापासून ही वारी सुरुवात आहे. त्यांचे असीम भक्त आणि या संस्थांचे अ, संस्थापक अध्यक्ष स- श्री रुदाजी पाटील देरकर यांनी त्या ठिकाणी अ, जगन्नाथ महाराजांच्या आज्ञेवरून पंढरपूरला एक भक्त निवास स्थापन केलं, जेणेकरून ही वारी जी इथून जातं महिनाभरापासून त्यांना विसावा मिळावा, त्यांना आराम करण्यासाठी व्यवस्था मिळावी, यासाठी तिथं भव्य असं अ, भक्त निवास त्या ठिकाणी बांधलं आहे. तर त्यानंतर आता बाबा अ, स- श्री अ, रुदाजी पाटील देरकर गेल्यानंतर आमची आई अ, सौ श्रीमती गयाबाई रुदाजी देरकर या संस्थांच्या अध्यक्ष आहे आणि त्या आता ह्या वारी वारीचे पुढारपण करून घेत आहे. या ठिकाणी वारी निघत असताना अ, आमचे स- या वारीचे प्रमुख आदरणीय श्री देवाळकर महाराज हे या वारीचं प्रमुख अ, आहे आणि त्यानंतर बा बाळा बाळाभाऊ या आमचे आनंदराव अ, राजूरकर आणि अ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या भागातील अ, वारकरी या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी जगन्नाथ महाराज अ, देवस्थान नंदेश्वर येथून निघतात आणि पंढरपूरला एक महिन्यानी पोहोचतात. या सर्व भाविक भक्तांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
जय जगन्नाथ. गेल्या तीस वर्षापासून श्री सद्गुरू जगन्नाथ महाराजांची पालखी पदयात्रा पंढरपूरसाठी प्रस्थान करते आहे आज. आणि वैकुंठवासी माझे सासरे आदरणीय रुदाजी पाटील देरकर, निळकंठ पाटील देरकर, हरिभक्त पारायण तिखट महाराज, हरिभक्त पारायण कोकणे महाराज, आमचे आत्राम सर या आणि अं, आदरणीय जहारकर महाराज, आदरणीय बोबडे महाराज, आनंदभाऊ राजूरकर या सर्वांच्या सहकार्यातून आ- आणि सर्वांच्या सोबत माध्यमातून मार्गदर्शनामध्ये ही पदयात्रा पंढरपूरला दरवर्षी जात होती. परंतु गेल्या वर्षी अ, हरिभक्त पारायण आदरणीय तिकट महाराज यांचं दुःखद निधन झालं आणि यावर्षी आदरणीय केशव महाराज आणि जहारकर महाराज, बोबडे महाराज, आनंदराव भाऊ राजूरकर या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये ही पदयात्रा पंढरपूरला आज प्रस्थान करते आहे.
शेतकऱ्यांचं साठी आज आम्ही या ठिकाणी प्रार्थना करतो आहे की भरपूर पाहिजे तेवढा पाऊस पडू दे आणि माझ्या शेतकऱ्यांचं रान भिजून त्याला भरपूर उत्पन्न होऊ दे, हीच विठ्ठलाच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करते.
पंढरपूरसाठी जे पालखी चालली हे गेल्या तीस वर्षापासून चालत आहे आणि माझे मी भाग्य समजतो की आज ह्या पालखीला अ, सोबत चालण्याचा योग आला आणि आज माझ्या सुद्धा मनामध्ये माझी इच्छा जागृत झाली की आपण सुद्धा पालखीमध्ये कुठं जाऊन जुडावं. पण यावर्षी माझी सुद्धा इच्छा आहे की मधात कुठतरी आपण पालखीला जुळू म्हणून. या निमित्ताने मी आज ह्या पालखीतील सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो. त्यांची पालखी सुखरूप पंढरपूरपर्यंत चांगली जावो.